पाकिस्तानातील दहशतवाद्यांना धडा शिकवण्यासाठी भारतानं केलेल्या कारवाई संदर्भात आज प्रेस कॉन्फरन्स झाली, ज्याच्यामध्ये कर्नल सोफिया कुरेशी म्हणाल्या की पाकिस्तानी सैन्यानं संपूर्ण पश्चिम सीमेवरती सातत्याने आक्रमक हल्ले केले. पाकिस्ताननं UK drone, long range weapon, lighting ammunition, लढाऊ विमानांचा उपयोग करत भारतीय सैन्यतळांना लक्ष्य केलं. नियंत्रण रेषेवरही ड्रोनची घुसखोरी आणि मोठ्या शस्त्रास्त्रांनी गोळीबार करण्यात आला. आंतरराष्ट्रीय सीमा आणि LOCवरती श्रीनगरपासून नलियापर्यंत 26हून अधिक ठिकाणी घुसखोरीचे प्रयत्न करण्यात आले. भारतीय सशस्त्र दलानं बहुतांश हल्ल्यांना यशस्वीपणे निष्क्रिय केलं असं त्यांनी सांगितलं. आता बघा, बारामुल्लापासून भुजपर्यंत 26 ठिकाणी सशस्त्र म्हणजे आर्म्ड ड्रोन्स आढळून आलेले आहेत. आता याच्यामध्ये श्रीनगर, बारामुल्ला, अवंतीपोरा, नगरोटा, जम्मू, फिरोजपूर, पठाणकोट, फाजिल्का, लालगड जट्टा, जैसलमेर, बाडमेर, भुज, कुवारबेट आणि लखीनाला यांचा समावेश आहे. या आर्म ड्रोन्सच्या माध्यमातून फिरोजपूरमध्ये नागरी भागावरती सुद्धा हल्ला केला गेलेला आहे, ज्याच्यामध्ये एका कुटुंबातील एक सदस्य गंभीर जखमी सुद्धा झालेला आहे. यावेळेसच्या संघर्षाचं वैशिष्ट्य असं आहे, भारत पाकिस्तानातील या युद्धाचं वैशिष्ट्य असं आहे की सैन्य दलाचा वापर न करता दोन्ही देशांकडून ड्रोन्सचा वापर केला जातोय. याला आपण पहिलं ड्रोन युद्ध सुद्धा म्हणू शकतो. या संघर्षामध्ये भारताचे ड्रोन आणि S-400 या आधुनिक उपकरणांचा फार प्रभावी असा वापर करण्यात आलेला आहे आणि पाकिस्तानवरती यांच्या माध्यमातून भारतानं अप्पर हँड ठेवलेला आहे. आज आपण माहिती घेऊयात या ड्रोन युद्धाची, कोणाकडे किती आणि कोणते ड्रोन्स आहेत, त्यांची क्षमता काय आहे आणि S-400 या सिस्टीमची सुद्धा आपण माहिती घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव, बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. गुरुवारी भारताने पाकिस्तानवरती आरोप केलेला होता की पाकिस्तानने भारताच्या हद्दीमध्ये 3 लष्करी तळांवरती ड्रोन आणि मिसाईल याने हल्ला केला. भारताचा हा आरोप पाकिस्ताननं फेटाळून लावला होता. याच वेळेस पाकिस्तानने हा पण क्लेम केला की त्यांनी भारताचे 25 ड्रोन पाडलेले आहेत. आता याच्यातून हे स्पष्ट होतंय की सध्या दोन्ही देश ड्रोन युद्ध करताना दिसून येत आहेत. गुरुवारी सुद्धा भारताने पाकिस्तानवरती आरोप केलेला होता की पाकिस्तानने अशाच पद्धतीने मोठ्या प्रमाणात भारतीय हद्दीमध्ये हल्ला केलेला होता. आता हे ड्रोन म्हणजे नेमकं काय ते आपण समजून घेऊयात. आपल्याला पारंपरिक ड्रोन्स जे आहेत ते माहिती आहेत, जे आपण लग्नामध्ये किंवा कुठलंही फोटोशूट करण्यासाठी, व्हिडिओ शूट करण्यासाठी बघतो, ते तर बघितलेले आहे. ते छोट्या साईजचे असतात, पण त्याच्या पलीकडे जर का आपण गेलो तर हे ड्रोन्स जे आहेत हे एका छोट्या विमानाच्या आकाराचेच असतात असं म्हणलं तरी सुद्धा चालेल. किंवा पारंपरिक जे ड्रोन आपल्याला दिसतं त्याची जर का साईज अजून थोडी मोठी केली, त्याच्यावरती जर का कॅमेरा लावला, यासोबतच त्याच्यावरती जर का गन लावली, यासोबतच त्या ड्रोनला जर का कोणतंही वजन उचलून नेऊ शकेल इतकी जर का त्याची क्षमता तयार केली गेली तर हे युद्धामध्ये वापरलेले ड्रोन जे आहेत ते तयार होऊ शकतात. ड्रोनचा वापर हेरगिरी करण्यासाठी केला जातो. ड्रोनमध्ये कॅमेरा लावलेला असतो. प्रत्यक्ष शत्रूच्या भागामध्ये न जाता ड्रोनद्वारे माहिती मिळवणं हा याच्या मागचा उद्देश असतो. काही ड्रोन्स जे आहेत ते अटॅक करण्यासाठी वापरले जातात. अशा ड्रोन्सची क्षमता मिसाईल आणि बॉम्ब्स वाहून नेण्याची सुद्धा असते. कॅमेऱ्याद्वारे जर का एखादं टार्गेट सेट केलं तर त्याच्यानंतर ऑपरेटर त्यांना हव्या त्या ठिकाणी बॉम्ब टाकू शकतो किंवा मिसाईल सुद्धा डागू शकतो. याच्यातला अजून एक महत्त्वाचा जर का ड्रोन आपण बघितला तर त्या ड्रोनच्या माध्यमातून शत्रू भागामध्ये ते ड्रोन्स पाठवले जातात. त्या भागाचे मॅप्स, व्हिडिओज आणि फोटोज सुद्धा आपल्या इकडे पाठवले जातात, जेणेकरून युद्धाच्या परिस्थितीमध्ये प्लॅन करण्यासाठी त्याचा वापर होईल. याच्याही पलीकडे जाऊन आता अशाही पद्धतीचे ड्रोन्स आलेले आहेत की जो ऑपरेट करण्यासाठी दोन जणांची वेगवेगळी टीम काम करते. एक जो ऑपरेटर आहे हा पूर्णपणे कॅमेरा हँडल करतो आणि दुसरा ऑपरेटर त्या ड्रोनवरती जी शस्त्रास्त्र आहेत किंवा कोणतीही गन जर का लावलेली असेल ती तो ऑपरेट करत असतो. रशिया आणि युक्रेन यांच्या युद्धामध्ये दोन्ही देशांनी एकमेकांची हेरगिरी आणि एकमेकांवरती आक्रमण करण्यासाठी ड्रोन्सचा वापर केलेला होता. इस्रायल आणि गाझा यांच्यातील संघर्षामध्ये त्यावेळेस टनेलमध्ये लपलेले दहशतवादी शोधून काढण्यासाठी ड्रोन्सचा वापर केला गेलेला होता. सध्या भारतामध्ये जे ड्रोन्स वापरले जातात त्याच्यामध्ये पहिल्या क्रमांकावरती आहे हेरॉन ड्रोन. हे आपण इस्रायलकडून घेतलेलं आहे. याचा मुख्य उद्देश हेरगिरी करणं असं आहे. हे उंचावरती उडतात, फोटो काढतात, व्हिडिओ पाठवतात आणि त्यांचा वापर पाकिस्तान आणि चीन यांच्या बॉर्डरवरती केला जातोय असं सांगितलं जातं. क्रमांक 2 वरती आहे ते म्हणजे Harop ड्रोन, जे सुद्धा आपण इस्रायलकडून घेतलेले आहे. फार महत्त्वाचे आहेत. यावेळेसच्या पाकिस्तानबरोबरच्या युद्धामध्ये यांचा रोल हा फार महत्त्वाचा आहे. अटॅक करण्यासाठी हे ड्रोन्स वापरले जातात, सर्व्हेलन्ससाठी सुद्धा वापरले जातात. ठरवलेल्या टार्गेटच्या ठिकाणी हे ड्रोन्स क्रॅश केले जातात आणि मग त्या ठिकाणी ते एक्सप्लोड होतात असं सांगितलं जातं. आता UAV असलेलं हे ड्रोन जे आहे हे प्रामुख्यानं शत्रूच्या हवाई संरक्षण यंत्रणा आणि इतर महत्त्वाच्या ठिकाणांना लक्ष्य करण्यासाठी वापरलं जाते. उंचावरती उडतात, दूरपर्यंत हे उडू शकतात आणि त्याच्यामुळं हे ड्रोन्स जे आहेत प्रभावी मारा करण्यासाठी सक्षम आहेत. 9 तासापर्यंत आणि 1000 मीटर उंचीपर्यंत हे ड्रोन्स उडू शकतात. हारोपमध्ये इलेक्ट्रो ऑप्टिकल, इन्फ्रारेड आणि फॉरवर्ड लुकिंग इन्फ्रारेड सेन्सर्स आहेत. रंगीत CCD कॅमेरेसुद्धा याच्यामध्ये बसवलेले आहेत. याच्या माध्यमातून ड्रोन ऑपरेट करणारा जवान आणि जो कोणी त्याचा टेक्निकल ऑपरेटर असेल त्यांच्याद्वारे लक्ष्याचा अचूकपणे वेध घेतला जातो. हरोपमध्ये अँटी रडार सिस्टीम असल्यानं ते शत्रूंना ट्रेस करता येत नाही. तसंच शत्रूंच्या जॅमर लावलेल्या भागामध्ये सुद्धा हे अगदी इझिली काम करतात. या ड्रोनचा मल्टिपल वापर केला जातो. आता आपल्या इथलं वायुदल, आपल्या इथलं भूदल आणि नौदल हे सर्वजण या ड्रोनचा मोठ्या प्रमाणामध्ये वापर करताना दिसून येत आहेत.
23 किलो वजनाचं स्फोटक वाहून येण्याची सुद्धा याची क्षमता आहे, जे ॲड ऑन आहे. रडारवरती हे ट्रेस करता येत नाही हे तर मी तुम्हाला सांगितलंच, पण याच वेळेस ते शत्रूंचं रडार आणि त्यांची एकूण जी क्षेपणास्त्र प्रणाली आहे ते सुद्धा निष्क्रिय करण्याची क्षमता राखून आहे. या प्रकारातील असे काही ड्रोन्स आहेत ज्यांचा वापर जर का झाला नाही, म्हणजे अपेक्षित टार्गेट जर का हिट झालं नाही तर ते परत आपल्याला आणता सुद्धा येऊ शकतात. त्यांच्यावरती कोणत्याही पद्धतीच्या वातावरणाचा परिणाम होत नाही. अगदी मायनसमध्ये टेम्परेचर असेल तरी सुद्धा ते काम करतात. आणि आजपर्यंत वेगवेगळ्या वेळेस जेव्हा या ड्रोनचा वापर केला गेला तर 98% घटनांमध्ये त्यांनी अचूक असं टार्गेट हिट केलेलं आहे. आता स्विच ड्रोन सुद्धा आहेत जे भारतीय बनावटीचे आहेत, यांचा वापर हेरगिरीसाठी केला जातोय. वजनाला हलके असतात आणि सगळ्यात महत्त्वाचं माउंटन एरियामध्ये सैन्यासाठी हे ड्रोन्स फार महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. Rustom drone एक आहे, भारतीय बनावटीचंच हे सुद्धा ड्रोन आहे. लॉंग रेंज स्पाईंग करण्यासाठी आणि अटॅक करण्यासाठी याचा वापर केला जातोय. यासोबतच येणाऱ्या काळामध्ये भारत अमेरिकेकडून सुद्धा काही ड्रोन्स घेणार आहे, त्याच्याविषयीची माहिती लवकरच आपल्या समोर येईल. आता पाकिस्तानकडे कोणते ड्रोन आहेत ते पाहूयात. आता जी माहिती समोर येते त्याच्यानुसार पाकिस्तानकडे तुर्कीय बनावटीचे songer drone हे आहेत, जे फार प्रभावी हल्ला करतात, प्रभावी मारा करतात आणि थव्याने हल्ला करतात, ही ह्याची खासियत आहे. याच्यातील बहुतांश ड्रोन्स भारताने निकामी जरी केलेले असले तरी सुद्धा हे ड्रोन्स युद्ध काळामध्ये फार सक्षमरित्या काम करतात. आता सोनगर ही तुर्कीची पहिली स्वदेशी विकसित सशस्त्र ड्रोन प्रणाली आहे. हे ड्रोन अंकारा येथील असिस गार्ड या संरक्षण कंपनीने बनवलेले UAV असलेले हे ड्रोन पाकिस्तानच्या लष्करामध्ये 2019 पासून आहेत. हे फार महत्त्वाचं आहे. स्वयंचलित सुद्धा आहेत, रिमोटने सुद्धा हे कंट्रोल करता येऊ शकतात आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये हे अगदी सहजपणे वापरले जाऊ शकतात. आणि हे ड्रोन्स भारतासाठी आजच्या दिवशी तरी घातक ठरू शकतात असं तज्ज्ञ सांगताना दिसून येत आहेत. कारण की याच्यामध्ये ऑटोमॅटिक मशीन गन्स आहेत, छोटे क्षेपणास्त्र याच्यामध्ये बसू शकतात, छोटी तोफ वाहून येण्याची सुद्धा याची क्षमता आहे, तसंच हल्ला करण्याची सुद्धा क्षमता याची आहे. हे ड्रोन जास्तीत जास्त 45 किलोचं वजन सुद्धा वाहून नेऊ शकतात आणि त्याची रेंज कंट्रोलपासून 3 ते 5 किलोमीटरपर्यंत आहे. हे ड्रोन समुद्र सपाटीपासून 2800 मीटर तर जमिनीपासून 400 मीटर उंचीवरती ऑपरेट करता येऊ शकतात. आपल्या इन्फ्रारेड कॅमेराच्या माध्यमातून हे त्यांचा जो ऑपरेटर आहे त्याला ग्राउंडवरती जे काही सुरू आहे त्याची रिअल टाईम माहिती देतात. हे ह्याचं ॲड ऑन फीचर आहे. तसंच ऑपरेटर्सनं दिलेल्या सूचनांचं सुद्धा ते वेळोवेळी पालन करतं, टार्गेटवरती अगदी अचूक हल्ला करतं. कोणत्याही वातावरणामध्ये दिवसा आणि रात्रीसुद्धा ऑपरेशन करण्यासाठी हे ड्रोन्स कायम सज्ज असतात अशी माहिती समोर येते. आपल्या ऑटोमॅटिक सिस्टीममुळं आपल्या ऑपरेशनमध्ये काही अडथळा निर्माण झाला, बॅटरी संपली, कनेक्शन तुटलं, असं जर का काही झालं तर हे Songer स्वतःहून माघारी फिरतं. हे ड्रोन एकत्रित येऊन हल्ला करण्याची सुद्धा क्षमता राखून आहेत, हे आपण गुरुवारी बघितलेलं आहे. आपल्या S-400 सिस्टीमनं ही एकूण जी ड्रोन यंत्रणा आहे पाकिस्तानची ही पूर्णपणे निष्क्रिय केलेली आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी सांगणं गरजेचं आहे, या ड्रोनसह पाकिस्तानकडे चीनचं CH-4 यासोबतच स्वतःचे बुर्राक आणि शहापर असे सुद्धा ड्रोन आहेत. उल्लेखनीय गोष्ट ही आहे की fighter jets, cruise missile, ballistic missile सर्व काही या ड्रोन सिस्टीमद्वारे आजच्या दिवशी पाडता येऊ शकतं. मग भारताचे ड्रोन्स असू द्या किंवा पाकिस्तानचे ड्रोन्स असू द्या. या शतकामध्ये लढलं गेलेलं सर्वात आधुनिक युद्ध हे आत्ताचं भारत आणि पाकिस्तानमधलं आहे, ज्याच्यामध्ये लष्कराचा म्हणजे भूदलाचा, वायुदलाचा, नौदलाचा प्रभावी वापर न करता टेक्नॉलॉजीचा वापर करून हे युद्ध केलं जाते. आता अजून एक महत्त्वाचा याचा फायदा असा आहे की याच्यामध्ये सैनिक स्वतःहून डायरेक्ट फील्डवरती सहभाग घेत नाही, मानवी हानी होण्याची शक्यता त्याच्यामुळे कमी होते आणि पारंपरिक युद्धापेक्षा हा जो प्रकार आहे युद्धाचा हा अगदी सायलंट आहे, पण सगळ्यात जास्त घातक आहे. आता क्विक स्ट्राईक करणं म्हणजे अगदी मिनिटामध्ये ॲट अ टाइम वेगवेगळ्या ठिकाणी स्ट्राईक करणं हा याचा सगळ्यात महत्त्वाचा प्लस पॉईंट आहे. आणि फायटर जेट्स वापरण्यापेक्षा हे ड्रोन्स वापरणं फार सोपं आहे आणि स्वस्त सुद्धा आहे. आता या सगळ्यांचा एकत्रित परिणाम असा होऊ शकतो की येणाऱ्या काळामध्ये देशादेशांमध्ये ड्रोन टेक्नॉलॉजीसाठी मोठी स्पर्धा निर्माण होऊ शकते. अमेरिकेने या ड्रोनचा वापर Afghanistan, Pakistan, Syria, Somalia, Yemen, Libya या ठिकाणी ऑलरेडी केलेला आहे. युद्धाची तीव्रता वाढल्यानंतर आणि अगदी स्पष्टपणे जर का आपण बघायचं म्हटलं तर भारताचा आजच्या दिवशी या ड्रोन युद्धामध्ये सुद्धा अप्पर हँड आहे. आता बोलूयात S-400 या सिस्टीमबद्दल. सध्या या S-400 सिस्टीमचं फार कौतुक होतं आणि खरोखर ही सिस्टीम कौतुकास्पदच आहे. आपण रशियाकडून ही सिस्टीम घेतली होती. आता आपण ही सिस्टीम जर का समजून घ्यायची असेल तर असं समजून घ्यायला पाहिजे, ही एका पद्धतीची अशी ही सिस्टीम आहे की ज्याच्यामध्ये जर का कोणी एका बाजूने आक्रमण केलं, ॲट अ टाईम खूप साऱ्या जणांनी आक्रमण करायला सुरुवात केली, तर ही सिस्टीम स्वतःच्या रडार सिस्टीमचा वापर करते, स्वतःच्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स या यंत्रणेचा वापर करते आणि जो काही हल्ला झालेला आहे त्याच्यातला सर्वात जास्त घातक कोणता असू शकतो, सर्वात जास्त हानी कशामुळे होऊ शकते, या सगळ्यांचा विचार करून निर्णय घेते आणि हवेतल्या हवेमध्ये ते मिसाईल्स असतील किंवा कोणत्याही पद्धतीचा हल्ला जर का असेल तर तो हल्ला परतवून लावण्याची या S-400 सिस्टीमची क्षमता आहे. आता ह्या युद्धामध्ये भारताने अगदी प्रभावीपणे याचा वापर केलेला आहे. पाकिस्तानने वेळोवेळी ड्रोन्सच्या माध्यमातून भारतावरती भारतीय हद्दीमध्ये हल्ला करण्याचा प्रयत्न केला. हे सर्व हल्ले या S-400 या सिस्टीमने परतवून लावलेले आहेत.
या युद्धामध्ये ड्रोन्सचा ज्या पद्धतीने वापर झालेला आहे किंवा S-400 या सिस्टीमचा ज्या पद्धतीने वापर झालेला आहे, हे सर्व बघता येणाऱ्या काळामध्ये युद्ध जे आहे हे टेक्नॉलॉजी या बेसवरतीच लढले जातील असं सांगितलं जाते. आणि खरी स्पर्धा आता जी होणार आहे ती टेक्नॉलॉजी या विषयावरतीच होईल आणि कमीत कमी मनुष्यहानी होऊन जास्तीत जास्त समोरच्याचं नुकसान कसं करता येईल याच्यावरती सगळेजण येणाऱ्या काळामध्ये काम करतील आणि खरी स्पर्धा तिथंच असणार आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.